मी सर्वप्रथम लोणंद शहराच्या वतीने सहर्ष असं स्वागत करते आणि दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना पत्रकार दिनी विनम्र असं अभिवादन करते आणि सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देते.
बापूजी नमस्ते.
आणि लोणंद शहर विकास आराखडा यामध्ये पत्रकार भवनासाठी जागा आरक्षित केली आहे. लवकरच आराखडा फायनल होईल आणि पुनश्च एकदा सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देते आणि थांबते.
या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित या करंजेच्या प्रथम नागरिक सौ सीमा वैभव खरात, सर्व माझे सहकारी आणि पत्रकार बंधू, पत्रकार दिन हा साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकर यांनी जे साप्ताहिक सुरू केले त्यानिमित्त पत्रकार दिन हा साजरा केला जातो. त्यानिमित्त मी सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. पत्रकारिता ही निर्भीड आणि निष्पक्ष असली पाहिजे आणि त्याच पद्धतीनं सर्व पत्रकारांचं काम हे आपल्या इथे सुरू असते, त्याबद्दल मी सर्वांचंही अभिनंदन करतो आणि पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. आपण
जांभेकर, आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या बऱ्याच लोकांचा असा गैरसमज होता, म्हणजे की बाळशास्त्री जांभेकरांची आज जयंती असते आणि जयंतीच्या निमित्तानं हा मराठी पत्रकार दिन साजरा केला जातो. परंतु सकाळी धावरेच्या स्टेटसला पाहिलं, आमच्याही मनामध्ये तो संभ्रम होताच, कदाचित जयंती असेल, परंतु आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1932 साली, सॉरी 1832 साली या मराठीमधलं पहिलं वृत्तपत्र छापलं. त्या दिवसाचं औचित्य साधूनच आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी पत्रकार दिन साजरा केला जातो. खरं तर पत्रकारिता 1932ला सुरू केली. त्यानंतर तुम्ही आम्ही पाहिलं, या देशामध्ये असेल किंबहुना राज्यामध्ये असेल, लोकमान्य टिळक असतील, आगरकर असतील, अशा कितीतरी क्रांतिकारकांना हा देश इंग्रजी राजवटीतनं, इंग्रजी जुलमातून मुक्त करण्यासाठी एक प्रभावी हत्यार म्हणून याचा वापर केला. देश स्वतंत्र होण्यामध्ये जेवढा क्रांतिकारकांचा, स्वातंत्र्य सैनिकांचा सिंहाचा वाटा आहे, किंबहुना त्याहीपेक्षा समाज जागृती करण्यामध्ये आणि हा देश स्वतंत्र करण्यामध्ये पत्रकारांचा देखील तेवढाच वाटा आहे. त्या त्या काळामध्ये त्या पत्रकारितेनं या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं असेल आणि त्यानंतर स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये या देशाची जी प्रगती झाली, हा देश जागतिक स्तरावर एका उंचीवर गेला.
मोठ्या स्वरूपाचा राज्य लेवलचा असा कार्यक्रम घेत होतो आणि त्या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद असा मिळायचा. काही कारणास्तव कोरोनाच्या काळानंतर त्या कार्यक्रमाला खंड पडलं, पण पुन्हा एकदा आम्ही सर्व जिल्ह्यातील काही पत्रकार मंडळी बोलवून एक संमेलनाचा टाईप घेण्याचा आपला लोणंद पत्रकार संघाचा, खंडाळा तालुका पत्रकार संघाचा नियोजन आहे, तसा विचार आहे तुमच्या सर्व सगळ्यांच्या सहकार्याने. लोणंद नगरपंचायत झाल्यापासूनही दरवर्षी पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं जातं आणि चांगल्या पद्धतीनं आमचा यथोचित असा सत्कार दरवर्षी केला जातो. यावर्षी नगरपंचायतीच्या सर्व मान्यवरांनी सत्कार केला. त्यामध्ये आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय नगराध्यक्षा सीमाताई खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, नगरसेविका तृप्तीताई घाडगे, ज्योतिताई डोईकर, आपले सचिनजी शेळके, गडीभाई कच्ची, सागरजी शेळके, त्याचबरोबर समोर उपस्थित असलेले बंटी खरात असतील, असगर इनामदार असतील, आमचे निलेशजी शेळके असतील, आमचे सर्व पत्रकार मित्र, हे राज्य पुरस्कार विजेते ठरलेले दिलीपजी वाघमारे, खंडाळा तालुका आणि जिल्हा पत्रकार संघाचे सदस्य, आमचे मित्र शशिकांतजी जाधव, राहित सय्यद, गणेश भंडलकर, अक्षय जोशी, ज्ञानेश्वर ससाणे, मंगेश माने, BP Shaikh madam, Prashant Dhaware Borkar आणि आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिला. आपल्या सर्वांचा तुम्ही निश्चितपणे चांगल्या पद्धतीने सत्कार केला.
वर्षामध्ये जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था भारताची असेल, यामध्ये आपल्या पत्रकार बांधवांचं फार मोठं मोलाचं योगदान निश्चितपणानं असतं. या गोष्टीची जाणीव ठेवून आम्ही लोणंद नगरपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी आपला सन्मान व्हावा. खरं तर हे गिफ्ट फार छोटं आहे, परंतु त्यामागचा उद्देश हा आहे की आपण जी प्रामाणिक पत्रकारिता करता, जो लोकशाहीमधील चौथा स्तंभ जिवंत ठेवण्याचं काम आपल्या माध्यमातून होतंय, त्याची जाणीव ठेवून आम्ही एक हा छोटा खाली कार्यक्रम केला आहे. आपल्याकडून कायमच आम्हाला सहकार्य असतं, इथून पुढे सुद्धा सहकार्य मिळावं. लोणंद नगरीच्या, लोणंद शहराच्या विकासामध्ये किंबहुना आम्हीच नगरपंचायत असेल आणि नागरिक असू यांच्या समन्वयातून या शहराचा एक चांगल्या प्रकारचा विकास सार्वत्रिक व्हावा या भावनेतून आम्ही सर्व काम करतोय. तुमच्याही सूचना, तुमच्याही कायम आम्हाला सल्ला मिळत असतो आणि इथून पुढे सुद्धा या विकास कामामध्ये आपलं सहकार्य आणि आपलं मार्गदर्शन आम्हाला मिळत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.